आज आपण कांदा खोबरं न वापरता मोदकाचं कालवण करणार आहोत. हे मोदकाचं कालवण आहे ना, भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर खूप छान लागतं, तर नक्की एकदा करून बघा. चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्याच्यासाठी ही मोदकं घेतलेली आहेत, आपण साफ करून घ्यायचे. हा जो पातळ भाग दिसतोय ना, तिथपासूनच अशी कैची लावायची, त्याच्यात खूप काटे असतात. ह्याच्यात काटे असतात पण चवीला खूप छान लागते. कौलं असतात ना, ती धुताना ही काढायची, नाहीतर तुमची कालवण करणार ना त्या कालवणामध्ये सर्व खवलं खवलं होणार. सुरीने काढली तरी पण चालेल, पण अशी हाताने निघतात. त्याच्या पोटात घाण असेल ना ती पण काढून टाकायची. अशा पद्धतीने सर्व साफ करून घ्यायची. स्वच्छ अशी 7 ते 8 वेळा धुवून घ्यायची, चांगली खळखळून धुवायची. त्याला चिमूटभर हळद आणि चिमूटभर मीठ असं चोळायचं आणि साईडला ठेवून द्यायचं. याच्यासाठी लागणारा मसाला तयार करणार आहोत. त्याच्यासाठी आपण मसाला तयार करणार आहोत. 2 टोमॅटो, थोडीशी देठासकट कोथिंबीर, 3 मिरची, 10 ते 12 लहान मोठ्या लसूणच्या पाकळ्या आणि 5 ते 6 कढीपत्त्याची पानं. ह्याला आपल्याला मिक्सरला बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. हे आपल्या टोमॅटोने कोथिंबीर वाटलेलं वाटण. कालवण बनवण्यासाठी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि 1 मोठा चमचा तेल घातलेला आहे. तेल चांगलं गरम झालं ना की 4 ते 5 लसूणच्या पाकळ्या, 5-6 कढीपत्त्याची पानं आणि लसूण चांगली परतून घ्यायची, पण करपवायची नाही. त्याच्यामध्ये हे वाटलेलं वाटण, पाव चमचा हळद, 1 चमचा धना जिरा पावडर, 3 चमचे घरचा लाल मसाला. मिरची वाटलेली आहे, त्या अंदाजाने तुम्ही मिरची पावडर घालायची. मसाला एखादा मिनिटभर असा परतून घ्यायचा आणि पाणी घालायचं. चवीप्रमाणे मीठ घालायचं. आपण मोदकांना पण मीठ लावलेलं आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे आगळ घालायचं. उकळी आली ना की त्याच्यामध्ये मोदकं घालायची. सारखी सारखी मिक्स करायची नाही, एकदाच मिक्स करायची. गॅस बारीक करायचा आणि ह्याला शिजवून घ्यायचं. असं हलवलं ना तरी चालेल, पण चमच्याने नाही हलवायचं याला. कसा रस्सा झाला आहे तो भाताबरोबर खूप छान लागतो, नक्की एकदा तुम्ही करून बघा. आपलं कालवण तयार झालेलं आहे, गॅस बंद करायचा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.